आज तुम्ही बिल्डिंग बघितली असेल, घाणीचं साम्राज्य, हागायचे वांदे आणि लाईटीचा सगळ्यात मोठी समस्या, लाईट आणि पाणीची समस्या. माझे वडील स्वतः ह्यात होते, पण इमानदार असल्या कारणामुळे ह्याला कसा बाजूला करायचा आणि पैसे खाणारा कसा आणायचा. आज प्रशासनावर केस टाकणारे ह्या सोसायटीतला अध्यक्ष सेक्रेटरी कोण आहे ह्याची CM साहेबांनी दखल घ्यावी.
हा सगळा गौड बंगाल आहे. सरकारने योग्य स्टेप घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी गुंतागुंत केली जाते, या ठिकाणी गुंतागुंत वाढवली जाते, गुंतागुंत नवीन केली जाते. सरकारवरती देखील खटले टाकायला हायकोर्टात ही इथली काही मंडळी कमी करणार नाहीत.
माझं नाव सागर शिंदे. मी आज लहानाचा मोठा इथे झालो आहे. गेले माझं आता वय 34 आहे. आज आमच्या घरात पेशंट एक सोडून दोन दोन आहे. आज इथं प्रशासन नेमलेलं, पण त्या प्रशासनावर पण इकडच्या काय गलिच्छ लोकांनी पैशाच्या आर्थिक कारणामुळे, पैशाच्या घेण्या देण्यामुळं ह्या सोसायटीवर पुन्हा केस टाकली. स्वतःचा स्वार्थ साधण्यापेक्षा आज तुम्ही बिल्डिंग बघितली असेल, घाणीचं साम्राज्य, हागायचे वांदे आणि लाईटीचा सगळ्यात मोठी समस्या, लाईट आणि पाणीची समस्या. इकडचा सेक्रेटरी ज्यांची बरखास्त झालेली आहे, ज्यांना कोर्टांनी बरखास्त केलेत, असा अध्यक्ष सेक्रेटरी ह्यांना अधिकार काय आहे इथं लोकांवर केस टाकायचा? प्रशासनावर ह्यांनी केस टाकली, ह्यांनी लोकांचे राहायचे 56 लोकांचे वांदे केले, तर तिथं आमदार लक्ष देत नाही, नगरसेवक लक्ष देत नाही, काहीच नाही. लोकांची पाण्याची आज लोकांच्या घरावर गू पडतो, अक्षरशः किडे पडतात, किडे पडतात. आमदार लक्ष देत नाही, नगर A+ ओढली कशाला बोलतात आणि कसं करायचं? सामान्य लोकांचं इथं जीणं मुश्किल झालं आहे. सगळ्यात मोठी गोष्ट जे आज जे ह्या 56 लोकांचं आणि संपूर्ण Siddharth Nagar प्रेमनगरचं जे आहे मैतं जात नाही घरात, अशी अवस्था आहे. एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर आम्हाला मैतं गोदडीवरून घेऊन जायला लागतं, स्ट्रेचर अवेलेबल नाही. रात्री अपरात्री इथं लाईट जाते, BSCच्या अधिकारीला बोललं तर काम चालू आहे. एखाद्या पेशंटला लाईट पाणी सगळं लागतं, तुम्ही ह्या सुविधा देतच नाही. हे सरकार, इकडचा आमदार, नगरसेवक काय कामाचा आमच्यासाठी? आज 27-28 वर्ष हा प्रकल्प पुन्हा रखडला आहे. माझे वडील स्वतः ह्यात होते, पण इमानदार असल्या कारणामुळे ह्याला कसा बाजूला करायचा आणि पैसे खाणारा कसा आणायचा? आज प्रशासनावर केस टाकणारे ह्या सोसायटीतला अध्यक्ष सेक्रेटरी कोण आहे ह्याची CM साहेबांनी दखल घ्यावी.
एकनाथ शिंदे साहेबांनी दखल घ्यावी. आमच्या गोरगरिबांची एवढीच अपेक्षा आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी याची दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, बस. आणि हा बाकीचा फुटेज आम्ही कसं घाणीच्या साम्राज्यामध्ये 56 लोक राहतोय.
माझं नाव सुरेश सरवणकर. मी इथला स्थानिक रहिवासी आहे. जन्मापासून, माझा जन्मच पोद्दार हॉस्पिटल झाल्यामुळे मी इथला स्थानिक रहिवासी आहे. जन्मापासून आज वय वर्ष 58 इथं काढत आहे. मला एवढंच शासनाला कळवायचं आहे की विद्यमान जे खासदार आहे, आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, नगरसेवक आहे, मुख्यमंत्री आहेत, यांना नम्र विनंती आहे की आमच्या प्रोजेक्टला योग्य ते मार्गदर्शन करून यामध्ये आम्हाला तोडगा काढून आम्हाला स्वप्नातलं घरकुल द्यावं, हीच विनंती करतो.
मी मुक्ता भंडारी, जवळजवळ 51 वर्ष इथं झालेलं आहे. सर्व नेते आले, सर्वांनी फायदा घेतला या वस्तीचा, काय प्रोजेक्ट झालाच नाही. एवढंच मला बोलायचं. कृपा शिंदे साहेबांना एकच विनंती आहे की प्रोजेक्ट लवकर व्हावा, सर्वांचा भला व्हावा.
मी अविदास कांबळे, Siddharth Nagar प्रेमनगर एकजूट संघटनेचा एक कार्यकर्ता आहे. आज या 2-2.5 वर्षापूर्वी एक Siddharth Nagar आणि प्रेमनगर एकजूट संघ रहिवासी संघ हा आम्ही स्थापन केला. ह्याच्यापाठची एवढीच कारणं होती की कुठंतरी बाहेरून नाही पण रहिवाशीच्या माध्यमातून आम्ही ह्या वस्तीला न्याय कसा देऊ शकतो, या प्रकारे आम्ही आमची सगळी एक टीमवर्क आहे. कमीत कमी आमचे 70-80 कार्यकर्ते जे आहेत एकजूट संघटनेमध्ये, या ठिकाणी आम्ही एक निर्णय घेतला. आमच्या कमीत कमी नाही कार्यकर्ते आणि सभासद आमचे 600 ते 700 आहेत. तर आम्ही आमच्या मिटिंगा महिन्यातनं 15 दिवसातनं हे आमच्या मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये चर्चा होते. चर्चेनंतर पुढं आपल्याला काय द्यायचं आहे. तर तुमचं पहिलं मी साऊथ मुंबईचं तुमचं मी स्वागत करतो की खरोखर तुम्ही एक न्याय द्यायला आमच्यासाठी इथे तुम्ही आलात, तुमचं पहिलं स्वागत करतो. खरोखर हा प्रकल्प इतका रखडला आहे, 27 वर्षापर्यंत हा जो प्रकल्प रखडला आहे. तर माझं एवढं मत आहे की एक ठिकाणी बिल्डर जो विकासक प्रकाशांना शेंडगे आणि एक साईडला सोसायटी जी नसलेली सोसायटी जी 2014पासून बिना कामाची काही न करता जी थांबलेली ही सोसायटी, आमच्या ह्या रहिवाशीच्या माध्यमातून हे मत आहे की आम्हाला बाहेर तिसरा बिल्डर नको. ह्या दोघांनी कोणत्याही रहिवाशांना घेऊन एकत्र बसावं. दोघांनी एकत्र बसलं तुमचे काही जे घेणं देणं काय असेल ते तुमच्या आपसामध्ये ते बाहेरच्या बाहेर करायचे आणि आम्हाला रहिवाशीच्या माध्यमातून तुम्ही दोघं एकत्र येऊन आम्हाला न्याय द्यायचा. प्रकाशांना शेंडगे यांची तयारी आहे, पण काही जे गृहीत धरतात की हा प्रकल्प आम्हालाच करायचा आहे, आम्हाच करणार, आम्ही त्या बिल्डरला विकासकाला आम्ही घेणारच नाही, का त्यांचा तो व्यक्तिशः राग झाला, तो राग त्यांच्यावरती काढतात, आम्हाला ते नाहीच पाहिजे.
नाही, पण थोड्या वेळापूर्वी तुमच्या एका रहिवाशाने सांगितलं की असं जर होत असेल तर म्हाडाने ताब्यात घेऊन हा प्रकल्प करून टाकावा ना.
असू दे ना, नाही असू दे ना, म्हाडाने करू दे ना, पण आम्ही हा तिसरं पाऊल आम्ही का उचलत नाही? हेच एकच पाऊल उचलता उचलता 27 वर्ष झालं, त्यात अजून कुठंतरी आम्ही काहीतरी वेगळं करायला जाऊ. आमचे कार्यकर्ते खूप बोलतात, ऐकून घ्या.
जर तो निर्णय आता सरकार घेईल, सरकारने याच्यावरती पटापट निर्णय घेऊन काम करणं गरजेचं आहे. हे दोन बिल्डरच्या खेळामध्ये राहिले तर अजून 10 वर्ष जातील.
बरोबर, त्यासाठी सरकारने जरी मग त्याच्यासाठी आम्ही काय बोललो, आमचा विचार काय की दोघांनी ह्या व्यासपीठावर एकत्र यावं.
आम्हाला रहिवाशांना सोबत घ्यावं, त्यांच्या काही अडीअडचणी आहे, यांच्या काही अडीअडचणी तुम्ही एकामेकांशी वर आम्हाला रहिवाशी म्हणून सांगा ना, आम्हाला रहिवाशी म्हणून सांगा की तुम्ही बाबा का प्रोजेक्ट, समजा प्रकाश अण्णा शेंडगे असतील, त्यांच्या बोलण्याचं ते सांगतात माझी करायची तयारी आहे, पण काय त्यांना कुणाला घ्यायचंच नाही. प्रकाश अण्णा शेंडगेला जर घ्यायचं त्यांना GBR जर देत नसेल तर ते विकास ठरू शकत नाही.
हे बघा, ह्या सगळ्या विकासकांचा नेक्सस आम्हाला माहिती आहे. पैसे देऊन लोकांना कसं फोडलं जातं. हां, उद्या तुमच्यापैकी कोणाकोणाला नवीन लोकांना फोडतील असं नेम नाही. सरकारने योग्य तोडगा काढणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी या फोडाफोडीवरती लक्ष दिलं पाहिजे. या भावना देखील इथे लोकांच्या आहेत, या व्यक्त होत आहेत. राजकारण अशा पद्धतीने केलं जातं, सगळा पैशाचा बाजार मांडला जातो. काम करणाऱ्या माणसाला मोठी अमाऊंट देऊन त्याला त्याच्यापासून वेगळं केलं जातं, परत रहिवासी रखडले जातात. याबाबत योग्य तो निर्णय घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
बरोबर आहे, सहमत आहात?
हो हो, नाही सहमत आहे ना आम्ही, तुमच्या प्रत्येक गोष्टीला आमचे सहमत आहे.
नगरसेवक, आमदार, खासदार.
आम्ही काय सांगतोय, ह्या एवढ्या वर्षामध्ये 27 वर्ष झाली, 1-2 वर्ष नाही, हा कमीत कमी एका वर्षाच्या आतमध्ये हा प्रकल्प झाला पाहिजे. मग अडकला कुठे, हा पहिला मोठा प्रश्न आहे. मग त्यांच्यामधले वाद काय आम्हाला भारी पडतात ते. आज तुम्ही परिस्थिती बघितली, रहिवाशांची काय परिस्थिती आहे. मी त्या वॉटर गटर मीटरमध्ये कधी जाणार पण नाही आणि मला ती जाऊ इच्छितच नाही, का तो प्रोजेक्ट प्रकल्प झाला असता तर ह्या समस्या झाल्याच नसत्या. तर पहिला हा प्रकल्प झाला पाहिजे. त्याच्यातून भाडं राहिलं आहे 57 लोकांचं भाडं, त्या 57 ते झाल्यानंतर खरेदी विक्री राहिली आहे. ही इतर कामं कमीत कमी, या इतर कामाला कमीत कमी तुमचे 2-2.5 वर्ष जातात. त्याच्यानंतर तुम्हाला आज FSS याचा वाढला गेलेला आहे, 305चा एरिया आहे, ही परत रेडिओ म्हणजे हिला परत तोडायची आहे, हिला तोडून परत नवीन त्याला 305 एरिया द्यायचा आहे. आज विकासक म्हणजे अण्णा शेंडगे त्याचं ऑडिट करायला आले होते, ते इथले स्थानिक काही जे आहेत स्थानिक लोकांनी ऑडिट करून दिलं नाही. मग आता हे ऑडिट करून ते तुम्ही ऑडिट करून द्या ना. सन्माननीय नार्वेकर साहेब या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जीर्ण बिल्डिंग आहे. त्याच्यानंतर आमचे जे विकासक आहेत त्यांनी सांगितलं की जीर्ण नाही आहे, कारण की इथं स्थानिक लोकं राहतात असं म्हणून त्यांनी सांगितलं की आपण नाही ठीक आहे, आपण त्याची डागडुजी करून आपण त्यांना त्या ठिकाणी आपण 6 ते 7 मध्ये चांगले बांधून देऊया. पण त्यातल्यामध्येच काही लोकांना हे नको आहे, मग ह्यांना काय पाहिजे काय हे तरी रहिवाशांसमोर येऊन त्यांनी सांगावं.
हा सगळा गौड बंगाल आहे. सरकारने योग्य स्टेप घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी गुंतागुंत केली जाते, या ठिकाणी गुंतागुंत वाढवली जाते, गुंतागुंत नवीन केली जाते. सरकारवरती देखील खटले टाकायला हायकोर्टात ही इथली काही मंडळी कमी करणार नाहीत. खूप मोठा इथे अपव्यवहार घडतोय, चुकीच्या गोष्टी घडत आहेत, वेगवेगळं षडयंत्र रचलं जात आहे. सरकारने योग्य भान ठेवून हायकोर्टाने कोर्टाला संगनमत करून या ठिकाणी योग्य पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्याशिवाय या लोकांचा पुनर्विकास होणं शक्य नाही आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी यांनी वैयक्तिक लक्ष घालावं ही विनंती या रहिवाशांनी केलेली आहे.